नवीन सून घरात आलेली असताना तिला कधी पुरीसारखं सांभाळत नाहीत ह्या सासा. पण जेव्हा त्यांचे हातपाय टेकले, जेव्हा त्यांना काय होईना गेलं की मग मात्र त्यांना असं वाटतं की सुननं पुरीसारखी आपली सेवा करावी. पण मुळात मला हीच कळत नाही, कोणती पोरगी आपल्या आईबापाची सेवा करते हो? सून भांडत रडत खडत कसं बी असू द्या, किंवा चार माणसं नावं ठेवतील म्हणून का होईना, पण राग राग का करीना, पण दोन घास खाऊ घालतील, सासू सासरीची सेवा करती. पण आत्तापर्यंत असं कुठलं रेकॉर्ड आहे की पुरीनं सासरवरून येऊन आपल्या आईबापाची सेवा करत माहेरी राहिली? शक्यच नाही, होणारच नाही हो. पण तरी बी सून रडत खडत जरी करायली, सुनालाच सगळं करावं लागतंय. ही सासू आजारी पडली, तिचं हागलेलं मुतलेलं सगळं सून करणार. पण सासूच्या अंगात लय बारीक किडे, किती बी सुनानं मेहनत करू द्या, कष्ट करू द्या, सासू हळूच कोण बघायला आलं का शेजारचं पाजारचं पाहुणे रावळे, तरी हळूच कौतुक तिच्या लेकीचंच करणार. मग लेक 6 महिन्यातून एकदा येऊन फक्त बघून जाईल की अगो आई, मी तुझ्यापाशी राहिली असते बघ, पण काय सांगू माझ्या नवऱ्याच्या लय अडचणी आहेत ग, माझा नवराच ठेवत नाही, म्हणून ती निघून जाणार गोड बोलून. आणि सून हिच्यापाशी सारखं शेवेत जरी राहिली तरी कोण आलं बाहेरचं की हळूच असं म्हणणार, नाही व माझी लेक लय चांगली आहे, माझी लेक इथं असती तर माझे असे हाल नसते होऊ दिले. मग का नाही घेऊन गेली लेक? इथं नाही राहिली तरी सोबत घेऊन जाऊन सांभाळू शकती ना. रीत आहे जगाची.